नाथांच्या काळात जो काळ होता तो अत्यंत दुर्गतीचा काळ होता. मुघलांचं राज्य होतं, सर्व विखुरलेले होते. मग भक्ती कुणी काय कशी केव्हा करावी हे कुणालाही काही समजत नव्हतं. आणि नाथपंथ ज्यावेळेस उदयास आला त्यावेळेस मग विविध प्रकारच्या साधनांच्या माध्यमातून ते आपल्या मानवी जीवनाचं कल्याण आणि आत्म्याचं कल्याण हा उद्दिष्ट ठेवून आपल्याला खूप मोठा ठेवा नाथ आपल्याकडे देऊन गेलेले आहेत. तर तुम्ही जे विचारलं की navnath bhkatisaar पारायण अत्यंत सोपं, सुलभ, सरळ एकमेव म्हणजे navnath bhkatisaar पारायण आहे, ज्यामध्ये नाथांचं जीवन चरित्र हे वर्णन केलेलं आहे.
हम्म. बर.
कसं असतं की ज्याच्या शेजारी आपण राहतो किंवा थांबतो त्याचं जसं अत्तराचा आपल्याला एक म्हणताना स्पर्श झाला की एक सुगंध दरवळतो.
सुगंध येतो. बरोबर.
जर तुम्ही त्या पारायणात उतरले केलं तर त्याच्या ज्या एनर्जी जी तुमच्या बॉडीमध्ये त्या यायला लागतात आणि तुमचं मन, आत्मा, बुद्धी यामध्ये त्या सम्मिलित झाल्यानंतर तुमच्या बाह्य अंगात त्या उतरतात.
हम्म.
मग जीवन जगत असताना तुम्हाला ऊर्जा, उत्साह आणि धाडस यामध्ये त्याचा परिणाम जाणवतात.